तर काल होता शेवटचा श्रावणी सोमवार आणि पोळासुद्धा, त्यात पिठोरी अमावस्यासुद्धा होती आणि सर्वांनीच छान असा पोळा साजरा केला असेल आणि अमावस्यासुद्धा असल्यामुळे घरात छान अशी साफसफाईसुद्धा केली असेल, देव उजळवले असतील आणि पोळ्याचीसुद्धा छान अशी पूजा केली असेल. तर माझी देवपूजा झालेली आहे. त्यानंतर आपण करणार आहोत पोळ्याची पूजा आणि मग नंतर मी करणार आहे अभिषेक. तर श्रावणी अमावस्या अर्थातच पोळा हा सण शेतकरी मोठ्या उत्साहाने साजरा करतात. कोकणात हा सण आषाढ तर देशात काही ठिकाणी हा सण भाद्रपद अमावस्येलाही साजरा करतात. या सणाला बेंदूर असेही नाव आहे. तर नेहमीप्रमाणेच आपण कुठलीही पूजा मांडतो तेव्हा रांगोळी ही आपल्याला सर्वप्रथम काढावी लागते, मगच आपण त्याच्यावरती पाट ठेवून पूजा मांडायला सुरुवात करतो. तर आज योगायोग किती चांगला होता, आज श्रावणी सोमवारसुद्धा होता आणि आज नंदी महाराजांची पूजासुद्धा केली जाते. म्हणजे शंकर भगवानांसोबत आज त्यांचे नंदी म्हणजे त्यांचे वाहन जे आहेत त्यांची आपल्याला पूजा करता येईल. दोघं जे सण आहेत ते एकत्र आलेले आहे, शुभ दिवस आहे आणि ज्याच्याकडे बैल किंवा नसतील किंवा असतील तर तेही आज खूप छान उत्साहाने हा सण साजरा करतात. आणि नेहमीप्रमाणे मी दरवर्षी बैलपोळा जो आहे तो खूप उत्साहाने साजरा करत असते.
कारण एकच
हा दिवस असतो ज्या दिवशी आपण नंदी महाराजांची पूजा करत असतो आणि त्यांनी वर्षभर आपल्या शेतामध्ये केलेले कष्ट निस्वार्थपणे कुठलाही न मोबदला घेताना ते आपल्यासाठी निस्वार्थपणे शेतामध्ये काम करत असतात आणि आपल्याला मदत करत असतात. आपल्या शेतीमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये ते आपल्याला मदत करत असतात. फक्त ते आपल्याकडनं काय दोन वेळचं त्यांचा चारा वगैरे असतो तोच आपण करतो आणि कुठलाही आपण त्यांच्यावरती जास्त खर्च न करता ते वर्षभर आपल्यासाठी कामं करत असतात. तर एक दिवस असा असतो म्हणून ह्या दिवशी सर्वांनी आपल्या घरी सर्वांनी पोळा साजरा केला पाहिजे.
तर कुठलीही पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करावा लागतो, कारण अग्नीच्या साक्षीशिवाय कुठलीही पूजा होत नाही. तर मी दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. छान असे मी बैल आणलेले आहेत आणि दरवर्षी मी मातीचे घ्यायचे आणि हे दोन असे बैल मी घ्यायचे मोठे साईजचे, पण मागच्या वर्षीचे जे होते ते श्रीयूने खेळून खेळून तोडून टाकले होते, मी त्यांचं विसर्जन केलं होतं. आणि ह्या वर्षी मी मातीचे नाही आणले, फक्त दोनच घेऊन आले होते, कारण एवढे जे बैल असतात ना, म्हणजे ते फिरतात ना संध्याकाळी, ते नसतात, मग त्यांना नैवेद्य वगैरे जो केलेला असतो तो दिला जायचा नाही. म्हणून मी यावर्षी फक्त दोनच बैलांसाठी नैवेद्य केलेला आहे आणि दोनच बैलांची पूजा केलेली आहे. तर खूप सुंदर असे आलेले होते बाजारामध्ये नंदी महाराज, ह्यावेळेस खूप चांगले चांगले आलेले होते. तर मी हे 150 रुपयाला दोन जोडी घेऊन आली होती आणि बऱ्यापैकी मोठे आहेत आता, छान आणि लुक पण खूप सुंदर होता. त्यांची नक्षी वगैरे खूप छान दिसत होती. तर मी हे बघता क्षणी तिथून घेतले, कारण मला खूप आवडले. त्यानंतर बघा हे मी हार केलेले आहे नंदी महाराजांसाठी आणि त्यांना छान असे हार घालून दिलेले आहे. तर या दिवशी शेतकरी सकाळीच बैलाला स्वच्छ आंघोळ घालतो, त्याच्या शिंगाला रंग लावतो, बेगड लावून ते सुशोभित करतात. अंगावरही विविध प्रकारची नक्षी किंवा आकृत्या काढल्या जातात. अंगावर झूल घालतो, शिंगावर बाशिंगे बांधतो, गळ्यात घुंगरू माळा घालतो, पायातही माळा घालतो. त्यांना सजवून झाले की मग त्यांची पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतात. संध्याकाळी त्यांची मिरवणूक काढतात, त्यांना देवदर्शनाला घेऊन जातात. इतर लोकही या दिवशी मातीचे बैल तयार करून त्याची पूजा करतात, त्यांना नैवेद्य दाखवतात. अशा तऱ्हेने या दिवस बैलाच्या पूजेचा, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आणि सर्वांनीच नक्की ह्या दिवशी एक दिवस वर्षातनं आपल्या नंदी महाराजांची बैलांची पूजा केली पाहिजे आणि त्यांच्या कष्टासाठी आपल्याला त्यांचं कृतज्ञता व्यक्त केलं पाहिजे. आजही शेतकऱ्याच्या जीवनात बैलांचे स्थान फार मोठे आहे. शेतकरीसाठी यंत्राचा वापर आजकाल बराच होत असला तरी सामान्य गरीब शेतकऱ्याला ते परवडत नाही. त्यांचे जीवन बैलावरच अवलंबून असते. शेतीच्या सर्वच कामात शेतकऱ्याला त्याची मदत होत असते. त्यामुळे त्याला आपले दैवत मानून वर्षातून एकदा त्याला विश्रांती देणे, हे त्याची पूजा करणे, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हे अगदी योग्य आहे आणि हे सर्वांनी केलंच पाहिजे, कारण ते खरोखर निस्वार्थपणे आपल्यासाठी सेवा करत असतात. तर ह्या दिवशी सर्वांनी पूजा केलीच पाहिजे.
मोहनजोदारो संस्कृती कितीतरी प्राचीन आहे. तेथील उत्खननात बैलाची चित्रे सापडली आहेत. शंकराचे वाहन नंदी आहे. यावरून प्राचीन काळापासून आपण बैलांना मान देतो, त्यांना पूजनीय मानतो. असे म्हणता येईल की आपल्या देशात खिलारी, डांगी अशा बैलाच्या जाती अनेक आहेत. त्यांची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. बैलपोळ्याच्या निमित्ताने आपण कृषी जीवनातील अशी विविध माहिती मिळवली पाहिजे. खेड्यात शेतकऱ्याच्या घरी जाऊन तो सण प्रत्यक्ष अनुभवता आला तर तो प्रत्यक्ष आनंद आपल्यालाही.
उपभोगता येईल. आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे. बहुतांश जनता, बहुतांश लोक खेड्यात राहतात. शेती हा त्यांचा मुख्य व्यवसाय असतो आणि शेतीवरच त्यांचं जीवन अवलंबून आहे. शेतकरी कामात शेतकऱ्याला बैलांची साथ संगत लाभ असून बैल शेतकऱ्याचे सोबती आहेत आणि त्यांच्यामुळे आपल्याला शेती करताना त्यांना बरीचशी मदत होत असते. बैलांच्या मदतीने शेतकरी भर तपत्या उन्हात शेताला पाड्या घालून ठेवतो. नांगरणी वखरणीचे कामे तो आटोपतो. एवढा जून महिन्यात उजाडतो. मग नक्षत्राला सुरुवात होते. हळूहळू पावसाला सुरुवात होते. त्याचबरोबर ग्रामदेवताचे नावाचे चांग भले करून त्याचा मानसन्मान करून कुणबी दादा तिफन चालवतो व पेरणी सुरू होते. पावसाची झड जोरात सुरू होते व बैलांना आपोआप विसावा मिळतो. मग शेतकरी राजा आपल्या देवाचा सण साजरा करतो, त्याला पोळा म्हणतात. त्याचविषयी एक कथा सांगितली जाते, तर चला आपण कथा ऐकूया. कैलास पर्वतावर शंकर पार्वती सारीपाट खेळत होते. शेवटी पार्वतीने डाव जिंकला, पण शंकरदेव म्हणाले की डाव मी जिंकला. दोघात वाद सुरू झाला. त्याला साक्षी होतं फक्त नंदी. जवळ उन्हात असलेल्या नंदीला पार्वतीने विचारले, काय रे, डाव कुणी जिंकला? त्यावेळी नंदीने शंकराचीच बाजू उचलून धरली. झाले. पार्वती एकदम रागवली. तिने नंदीला शाप दिला, मृत्यूलोकी तुझ्या मानेवर जू बसेल, तुला जन्मभर कष्ट होतील. शापवाणी ऐकून नंदीला आपली चूक उमगली. त्याने पार्वती मातेची पाय धरले व उशाप मागितला. तेव्हा पार्वतीला नंदीची दया आली. तिने उशाप दिला, शेतकरी वर्षातून एकदा देव मानून तुझी पूजा करतील. या दिवशी तुझ्या मानेवर जू ठेवणार नाहीत. तेव्हापासून शेतकरी हा पोळा सण साजरा करतात, अशी ही कथा आहे. शेतकरी अन्नधान्य पिकवतो, त्यावर मानव जगतो, म्हणून त्याला जगाचा पोशिंदा ब्राह्मण, अन्नदाता किंवा शेतकरी राजा म्हणतात. हे धान्य ज्याच्या जीवावर तो पिकवतो तो बैल म्हणजे त्याचे देव आहेत. बैलपोळा या सणाचे शेतकऱ्याच्या जीवनात फार महत्त्व आहे. वर्षभर आपल्या साथ संगतीने रात्रदिवस मातीत काबड कष्ट करणाऱ्या मुक्या प्राण्याचे, बैलाचे सर्व सर्व सोपस्कार करायचे, सोहळे पुरवायचे. ज्या पाठीवर अनेकदा चाबकाचे फटकारे दिलेले जातात त्यावर आज मायेने हात फिरवायचा असा हा सण आहे. तर माझी पूजा मांडून झालेली आहे. बैलांना मी चारा आणि गहू दिलेले आहेत खायला. त्यानंतर बघा, मी हे शिंगोटे बनवलेले आहेत. तर दोघं बैलांना मी हे शिंगोटे घालणार आहे. आणि मग जे दोन दिवे आणि पुऱ्या त्यावरती प्रसाद मी ठेवलेला आहे, त्या दिवे लावून मी त्यांची बैलांची आरती करणार आहे. माझ्या आईकडे असे दिवे वगैरे बनवून त्यांची त्या दिव्यांनी आरती केली जाते.
तर हे बघा, छान अशा शिंगोट्या केलेल्या आहे आणि ह्या ज्या शिंगोट्या आपण केलेल्या असतात ना, त्या जे आपले बैल संध्याकाळी फिरवतात, या म्हणजे त्यांची मिरवणूक निघते तेव्हा त्यांची पूजा करताना त्यांच्या शिंगोट्यांमध्ये घालायचे असतात आणि हा जो दिव्यांचा नैवेद्य आहे हा त्यांना दिला जातो. तर बघा, मी आता पूजा वगैरे करून घेतलेली आहे. छान असं केळीचं ताट होतं माझ्याकडे, त्यामध्ये मी असं छान प्रकारे दिवे ठेवलेले आहे, पुऱ्या ठेवलेल्या आहेत आणि नैवेद्य जो आहे तो मी साधाच केलेला होता. पुरणपोळीचा आज नैवेद्य केला जातो, पण आमच्याकडे कोणी पुरणपोळी खात नाही. मिस्टरही घरी नव्हते, कॉलेजला गेले होते, त्यांना सुट्टी नव्हती, त्यामुळे मी साधं आणि एकदम सिंपल असं नैवेद्य केला होता. श्रीखंड, शिरा, पुरी, वडे आणि आपलं भाजी असं केलेलं होतं मी. आणि ह्या दिवशी वडेही करतात, तर वडेही मी केले होते, पण संध्याकाळी केले होते. त्यानंतर बघा, माझी पूजा करून झालेली आहे. आता नैवेद्य मी देणार आणि नैवेद्य दिल्यानंतर मग आरती करून घेईल आणि मग त्या त्या जी दिवे आहेत त्या दिव्यांनीच मी आरती करून घेणार आहे. आणि मग संध्याकाळी आपल्याकडे जे मिरवणूक निघेल त्या जे कोणी बैल येतील त्यांना तो नैवेद्य मी दाखवेल. श्रावण वद्य अमावस्येला दर्भगृहिणी अमावस्याही म्हणतात. त्या दिवशी दर्भ उपटून आणायचे असते. हरितणे हेमाद्रीमध्ये म्हटले आहे. या दिवशी आणलेला दर्भ निसत्व होत नाही, म्हणून ज्या दिवशी उपयोगात आणवायचे असेल त्या दिवशी आणू शकतो. या दिवशी पिठोरी व्रत करतात. हे व्रत खानदेश व मध्य प्रदेशात पोळा नावाने प्रसिद्ध आहे. स्त्रियाला सौभाग्य देणारे तसेच पुत्रपौत्रवती बनवणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून ओळखली जाते. या एका स्त्रीचा पुत्र मृत जन्माला होता, म्हणून वनात जाऊन तिने योगिनी प्रसन्न करून पुत्र जिवंत व्हावा अशी प्रार्थना केली. तिची प्रार्थना फळाला आली आणि योगिनीच्या आशीर्वादाने तिचा पुत्र जिवंत झाला, अशी भविष्य पुराणात एक कथा आहे. आई ही केवळ बालकाची नाही तर त्यांच्या संस्काराची देखील जननी आहे. आपल्या संस्कृतीने मातेचा फार मोठा गौरव केलेला आहे. मातृदेवो भव असे म्हणून तिला आद्यपूजनाचे स्थान दिलेले आहे. जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगा उदरी ही म्हण मातृमहिम्याचे गुणगान करते. माता ही प्रेमाची अतुलनीय मूर्ती आहे. तर बघा, छान अशी पूजा झालेली आहे आणि आज श्रावणी सोमवार सुद्धा होता, तर महादेवांचा अभिषेक सुद्धा माझा करून झालेला आहे. अभिषेक करताना मी तो व्हिडिओ नाही काढला, कारण वेळ भरपूर कमी होता आणि काही अशी सण एकाच दिवशी आली तर खूप अशी धावपळ सुद्धा होत असते. त्यामुळे मी फक्त बैलपोळ्याची जी पूजा केलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर माझी पूजा झाल्यानंतर श्रीयूनेही पूजा केली आणि लहान मुलं कंटाळा करतात देवपूजा करायला. आता बरेचसे मुलं असं मी बघण्यात आलेलं आहे की पायाही पडत नाही. तर मुलांना थोडंसं आपण जेव्हा पूजा वगैरे करतो तेव्हा त्यांना लाडात घेऊन त्यांना बसवायचं, चांगलं व्यवस्थित समजवून सांगायचं, तर मुलंही पूजा करायला बसतात आणि त्यांना आपण जे करतो ते बघतात, तर त्यांनाही ते गोष्टींची सवय होते आणि तेही पुढे चालून म्हणजे ही प्रथा नेहमीप्रमाणे पाळतील आणि तेही सण व्रत वैकल्य असतील ते छान अशा प्रकारे साजरे करत जातील. तर पोळा हा सणसुद्धा गेलेला आहे. त्यानंतर आता येईल आपली स्त्रियांची, बायकांची आवडती हरतालिका व्रत आणि त्या दिवशी आपण खूप उत्साहाने छान नटून थटून हरतालिका व्रताचं पूजन करत असतो. महादेवांची खूप छान अशी सेवा करत असतो. ह्या सेवेने आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळतं आणि ज्या ज्या कुमारिका मुली असतात त्यांना छान असा वर मिळतो. तर बघा, माझी छान अशी पूजा झालेली आहे आणि अभिषेकसुद्धा करून झालेला आहे. मांडणी वगैरे मी जास्त नाही केली, कारण की मला आज ग्रीटिंग कार्डसुद्धा बनवायचं होतं. आता टीचर्स डे येत होता म्हणून मुलाच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन होतं ग्रीटिंग कार्ड बनवण्याचं. तर ते ग्रीटिंग कार्डही मला बनवायचं होतं, कारण 3 तारखेला ते सबमिट करायचं होतं, म्हणून ग्रीटिंग कार्डही मी त्या दिवशी बनवलं आणि बरीचशी कामंसुद्धा होती घरामध्ये. त्यामुळे पूजा छान झाली ना की मनाला खूप आनंद होतो. ती मांडणीचं वगैरे जाऊ द्या, डेकोरेशन वगैरे, देवाला त्याशी काही घेणं देणं नसतं. देवाला फक्त त्याच्यावरती अटल श्रद्धा आणि विश्वास ठेवणं हे जास्त महत्त्वाचं. देव आपल्याकडनं डेकोरेशन वगैरे हे काही मागत नसतो. ते आपल्या मनुष्य जीवाला जे आहे ते छान वाटतं म्हणून आपण ते करत असतो. तर दोघं पूजा अशी छान झालेली आहे. आणि माझ्या आईकडे म्हणजे आईच्या गावाला जे आहे ते बैल जे असतात त्यांची मिरवणूक जी असते ती सकाळीच निघत असते आणि 5-6 वाजेपर्यंत त्यांची मिरवणूक असते. पण इथे संध्याकाळी मिरवणूक निघते 4-5 वाजेला. तर संध्याकाळी आपण जे मिरवणूक निघेल त्यातले जे बैल वगैरे येतील त्यांना आपण आपल्या अंगणात बोलवून त्यांची छान पूजा करावी आणि पूजा केल्यानंतर त्यांना जो नैवेद्य केलेला असतो तो द्यायचा किंवा धान्य त्यांना दिलं जातं खाट टाकून आणि खाटीवरती असा कपडा अंथरून त्यांच्यासाठी गहू वगैरे आपण असं टाकत असतो. तर बघा, संध्याकाळी 7-7:30 झाले होते आणि मी बैलांची खूप वाट बघत होते, तेव्हा हे दोन बैल जाताना दिसले. त्यांना इथे बोलवलं आणि तेही ते दोघं दादा आलेत, त्यांची पूजा छान केली. पूजा केल्यानंतर त्यांना ओवाळून घेतलं आणि जो नैवेद्य मी केलेला होता तो नैवेद्य मी त्यांना दिला. आणि खाट वगैरे पण आहे माझ्याकडे, पण जी वरती होती आणि टाकायलाही ते जागा नव्हती, नाहीतर त्यांना धान्यही दिलं असतं खायला. आणि त्यांना म्हणजे जे आपल्या दाराशी बैल वगैरे घेऊन येतात ना त्यांना आपण एक नारळ आणि दक्षिणा आपल्या स्वइच्छेने त्यांना आपण देतो. तर त्यांनासुद्धा नारळ आणि दक्षिणा जी आहे ती मी दिलेली आहे आणि खूप छान वाटलं. आणि कुठलाही सण जो असतो ना तो उत्साहाने साजरा केला ना खूप छान वाटतं आणि आपल्या घरामध्ये एक वेगळीच एनर्जीची निर्माण होत असते. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने बैलपोळा साजरा केला जातो, हा सण कसा साजरा केला जातो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.